महापुरुषांच्या विचाराने नव्या पिढीला प्रेरणा मिळते. माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकाचे आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते लोकार्पण. आपल्या सर्वांवर बालपणापासूनच महापुरुषांचा विचार आपल्या पूर्वजांनी आपल्यात रुजविले आहेत. आपल्या सर्व महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण आपले जीवन जगत असतो. आपल्या पूर्वजानंतर आता आपण आपल्या पुढच्या पिढीला सर्व महापुरुषांचे विचार सांगून त्यांना सक्षम बनवण्यासाठी प्रयत्नशील असतो, कारण महापुरुषांच्या विचारानेच नव्या पिढीला प्रेरणा मिळत असल्याचे मत माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी व्यक्त केलं. ते उदगीर तालुक्यातील देवर्जन येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना आमदार संजय बनसोडे यांनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती आहे, म्हणून आजचा दिवस हा पवित्र आहे. राजमाता अहिल्याबाई होळकरांनी भारतभर अनेक मंदिरे आणि धर्मशाळा बांधल्या. त्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. विविध सामाजिक सुधारणा करून लोकांच्या हितासाठी कामं केलीत. अशा राजमातेस मी नतमस्तक होतो. यावेळी देवार्जनसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.